तुम्हाला सुद्धा ऑटो घ्यायची असेल तर बदलापूरमधल्या N.K.Auto King या शोरूमला एकदा नक्की व्हिजिट करा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहे ऑटोसोबत भरपूर असे बेनिफिट, जसे की 10 लाखांपर्यंत personal accident cover, CNG plate बिलकुल फ्री, रबर मॅट बिलकुल फ्री. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन गाडी घेत असाल तर फुल ॲसेसरीज फिटिंगसुद्धा तुम्हाला इथे अगदी फ्री मिळणार आहेत. मग तुम्हाला जर ऑटो घ्यायची असेल तर N.K.Auto King शोरूमपेक्षा दुसरं काही ऑप्शन असूच शकत नाही. हे शोरूम लोकेटेड आहे बदलापूर वेस्टला पाटील पेट्रोल पंपच्या अगदी समोर. N.K.Auto किंगच्या सर्व्हिसेस आणि फॅसिलिटीज अगदी उत्तम आहे, त्यामुळे इथे कस्टमर ठाणे, डोंबिवलीवरून सुद्धा ऑटो परचेस करण्यासाठी येतात. 10 लाखांपर्यंतचा पर्सनल ॲक्सिडेंट कव्हर करण्याची प्रोसेस आज इथे सुरू आहे. तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं आहे का नेमका हा 10 लाखांपर्यंतचा पर्सनल ॲक्सिडेंट कव्हर काय आहे?
कैसा बेनिफिट मिलने वाला है यहाँ पे इंश्योरेंस का?
ये N.K.Auto King में हम लोग ड्राइवर भाई है जो भी हमारे ऑटो के, उनको हम 10 लाख का पर्सनल एक्सीडेंट कवर दे रहे हैं। ये पर्सनल एक्सीडेंट कवर इस तरीके का है कि रास्ते में चलते हुए ऑटो के अलावा भी हमें कोई और ठोक दे रहा है या कंस्ट्रक्शन साइट पे कहीं से पत्थर ईंट कुछ गिर रहा है, हमें कुछ भी हो रहा है तो हम 10 लाख तक उसके लिए लायबल है। जैसे कि हाथ पैर टूट गए या कुछ काम अपना अंग काम नहीं कर रहा है तो भी वो हमको भर के मिलता है। और अभी तक हमने कम से कम 200-250 लोगों को यहाँ पे कवर दे चुके हैं N.K.Auto King में। बदलापुर, डोंबिवली, बदलापुर, यहाँ पे जितने भी है, भिवंडी, मुरबाड, जिसे भी इसका फ़ायदा चाहिए आप यहाँ पर आ सकते हो और क्या है कैसा है उसका देख के आप आगे अपने हिसाब से कवर ले सकते हो।
मग तुम्हाला सुद्धा ऑटो परचेस करायची असेल तर आता बदलापूरच्या बाहेर जायची गरज नाही. मग एकदा नक्की व्हिजिट करा N.K.Auto King showroom, Badlapur West, Patil petrol पंपच्या अगदी समोर. आणि अशाच ऑफर, घडामोडी आणि बातम्यांसाठी बघत रहा 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी पहिली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.